नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. छठ पूजेच्या वेळी पाण्यात बुडालेल्या दोन तरुणांचा दुसऱ्या दिवशी मृतदेह सापडले. रायते येथील उल्हास नदीतील दुर्दैवी घटना. कल्याण मुरबाड महामार्गावरील आणि कल्याण तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या रायते गावाजवळील उल्हास नदीत सायंकाळी छठ पूजेच्या पार्श्वभूमीवर घडलेल्या हृदयद्रावक घटनेत दोन तरुण पाण्यात बुडून बेपत्ता झाले होते. घटनास्थळी तात्काळ मदतकार्य सुरू करण्यात आलं असलं तरी अद्याप त्यांचा शोध लागलेला नव्हता. परंतु दुसऱ्या दिवशी या दोघांचेही मृतदेह शोधण्यास स्थानिक पोलीस आणि N D R F team यांना यश आलं. काल साडेपाचच्या सुमारास रायते नदीच्या घाटावर छठ पूजेचा विधी सुरू होता. त्या ठिकाणी उपस्थित असताना प्रिन्स गुप्ता वय सोळा आणि राजन विश्वकर्मा वय अठरा हे दोन तरुण नदीकाठी आले. त्याचवेळी एक मुलगा पाय घसरून नदीत पडला. त्याला वाचवण्यासाठी दुसरा मुलगा पुढे सरसावला, मात्र दोघेही पाण्याच्या प्रवाहात सापडून वाहून गेले. घटनेची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी तात्काळ पोलिसांना आणि अग्निशामक दलाला कळवलं. टिटवाळा पोलिसांसह कल्याण तालुका पोलीस, अग्निशमन दल आणि ग्रामस्थांनी रात्री उशिरापर्यंत नदी परिसरात शोधकार्य चालवले. मात्र अंधारामुळे ते काम थांबवावे लागले. आज मंगळवारी रोजी सकाळी पुन्हा सात वाजल्यापासून बचाव पथकाने शोध मोहीम सुरू केली आहे. शोधकार्यात स्थानिक तरुण, गोताखोर आणि ग्रामपंचायतीचे स्वयंसेवक सहभागी झाले आहेत. नदीचा प्रवाह आणि पाण्याची खोली यामुळे शोध मोहिमेत अडथळे येत आहेत. परंतु अखेरीस या सर्वांच्या प्रयत्नांना यश आलं आणि हे मृतदेह सापडले. छटपूजा असो अथवा गणेश उत्सव, या सणाच्या दिवशी अशा अप्रिय घटना घडतात, त्यामुळे येथे जीवरक्षक नेमावे अशी मागणी होत आहे. ग्रामीण भागातील नागरिक नदीकाठच्या सुरक्षिततेबाबत प्रशासनाने कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशीही मागणी स्थानिकांकडून केली जात आहे. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक. तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.